नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण वेगळ्या पद्धतीने फ्लावर करून बघणार आहेत. त्यासाठी मी हरभरा डाळ शिजायला टाकलेली आहे बघा. आणि इकडं आता दुसऱ्या पातेल्यामध्ये गरम पाणी घेतलेलं आहे आणि हे जे गरम पाणी आहे त्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया. 1.5 चमचा मीठ टाकलेलं आहे आणि या गरम पाण्यामध्ये आपल्याला निवडलेला जो फ्लावर आहे तो फ्लावर आपल्याला याच्यात टाकायचा आहे. तर अशा पद्धतीनं ज्यावेळेस आपण हा फ्लावर गरम पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेस आपल्याला या फ्लावरचा जो उग्रपणा आहे तो पण कमी होतो आणि याच्यामध्येच काही कीड वगैरे असेल तर ते पण निघून जाते. तर आपण हा गरम पाण्यामध्ये फ्लावर एक 10 मिनिटासाठी असाच ठेवणार आहेत. हे इकडं आपली आता डाळ पण शिजते आहे. आता हा जो फ्लावर आहे तो आपल्याला या डाळीमध्ये टाकायचा आहे. आता फोडणीची तयारी करायची आपल्याला, त्यासाठी हा एक टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, ही कोथिंबीर आहे बारीक चिरलेली आणि आलं लसूणची पेस्ट. ही डाळ आणि आपलं फ्लावर आता एकत्र केलेलं आहे, एका भांड्यात काढून घेऊ आपण हे. आता फोडणीसाठी बघा, या कढईमध्ये तेल आपण गरम करायला टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकूया. त्यानंतर हा बारीक चिरलेला टोमॅटो टाकलेला आहे, लाल तिखट, त्यानंतर हा काळा मसाला, थोडीशी हळद आणि आलं लसूण पण याच्यामध्ये टाकलेलं आहे मी. ते छान असं आपण आता मिक्स करून घेऊ. टोमॅटो पूर्णपणे आपला विरघळलेला आहे तेलामध्ये. आलं लसूणचा कच्चेपणा संपत आला की आपण त्याच्यामध्ये ही आपली फ्लावर आणि डाळ जी शिजवून घेतलेली आहे ती टाकूया आणि याला छान असं आपण मिक्स करून घेऊ. याच्यात आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहेत आणि हे थोडंसं गरम पाणी टाकू आपण याच्यात.
आता वरून आपल्याला ही चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि छान मिक्स करून घेऊन आपल्याला हे एक 5 मिनिटासाठी शिजू द्यायचं आहे. तर या कढईवर आपण झाकण ठेवून एक 5 मिनिट शिजू देऊ. बघा, आपला फ्लावर आणि डाळ एकदम छान अशी शिजलेली आहे आणि आपली ही फ्लावरची एक वेगळ्या पद्धतीची भाजी तयार झालेली आहे. बघा, या पद्धतीनं तुम्ही पण करून बघा. ज्यांना फ्लावर आवडत नाही ते पण आवडीनं खातील. तर अशी ही आपली रसरशीत अशी फ्लावरची भाजी तयार झालेली आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.